नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे नागपंचमी, त्यानिमित्त नागपंचमी स्पेशल कानवले मी आज करून दाखवणार आहे. सर्वात आधी मी अर्धा किलो गव्हाच्या पिठामध्ये थोडे मीठ टाकून घेतलेले आहे. हे पीठ मी खपली गव्हाचे घेतलेले आहे. काही जण साध्या गव्हाचे पीठही घेतात. त्यामध्ये मी आता थोडे तेल टाकून घेणार आहे. आता हे पीठ मी पुरींना भिजवतो त्याप्रमाणे थोडे घट्ट भिजवून घेणार आहे. जर हे कानवले वरणासोबत खायचे असेल तर त्यात थोडी हळद आणि ओवा सुद्धा टाकतात. नागपंचमीच्या दिवशी हे खिरीबरोबर खाल्ले जातात, त्यामुळे या पिठात फक्त मीठ आणि तेल टाकले जाते. वेगवेगळ्या भागात वेगवेगळे पदार्थ केले जातात. नागपंचमीला खानदेशात कानवले आणि खीर केली जाते, म्हणजेच गव्हाची खीर केली जाते. तर काही भागात पुरणाचे दिंड, पुरणाचे कानवले केले जातात. परंपरेनुसार या दिवशी चुलीवर किंवा गॅसवर तवा ठेवला जात नाही, त्यामुळे असे पदार्थ करण्याची प्रथा पडलेली आहे. आता मी एका चाळणीला तेल लावून घेतलेले आहे. चाळणीला तेल लावून झाल्यावर एका पातेल्यात मी गरम पाणी ठेवलेले आहे आणि ही चाळणी मी त्या पातेल्यावर वाफ येऊ देण्यास ठेवणार आहे. आता मी कानवले लाटायला सुरुवात करणार आहे. कानवले लाटण्याआधी पीठ चांगले मळून घ्यावे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करावे, म्हणजेच लाट्या कराव्यात आणि त्या लाटण्यास आता मी सुरुवात करणार आहे. ही पिठाची लाटी चांगली तेल लावून अगदी बारीक लाटावी किंवा पीठ लावले तरी चालेल. ही लाटी पुरीप्रमाणे गोल लाटावी, पण अगदी पातळ लाटावी. आता माझी पोळी लाटून झालेली आहे. त्याला मी तेल लावून परत एक घडी करून परत तेल लावून त्याचे चार पूड करून घेणार आहे. याप्रमाणे माझे सर्व कानवले आता मी लाटून घेणार आहे. नागपंचमीचा सण पावसाळ्यात येतो, म्हणजे श्रावणात येतो. श्रावणात पावसाळा असल्यामुळे असे हलके पदार्थ खाण्याची प्रथा आपल्या पूर्वजांनी घालून दिलेली आहे. सहसा हे कानवले नागपंचमीला आणि दिवाळीच्या अमावस्येला केले जातात.
हे आपले पारंपरिक पदार्थ आहे, जसे पुरणाचे दिंड, कानवले, हे आपण नक्की केलेच पाहिजे आणि ही प्रथा आपण पुढे नेलीच पाहिजे. सर्व कानवले लाटून झाल्यावर मी ते चाळणीवर वाफेस ठेवणार आहे. पाच ते दहा मिनिटात अगदी कानवले चांगले फुगून वर येतात. हे बघा, आपले कानवले आता चांगले शिजून तयार झालेले आहे. हे कानवले मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कसे वाटले माझे हे नागपंचमीचे कानवले कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.